नमस्कार, पुन्हा एकदा नवीन video स्वागत आहे. आणि आज आपण खूप अशी मस्त कांद्याची पात करणार आहे. तर त्यासाठी बघा एक जुडी घेतली मी पाथीची आणि अशी कापून घेतली आणि तिला जे कांदे असतात ना ते पण असे बारीक बारीक चिरून घेतले, त्यामुळे भाजी एकदम चविष्ट आणि चवदार लागते. तर video शेवटपर्यंत बघा. आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि लसूण मी वापरणार नाही ह्या भाजीला. आणि हे बघा एवढे शेंगदाणे घेतले आणि शेंगदाणे मी कच्चे घेतलेले, भाजलेले नाहीये. आणि कढईमध्ये तेल टाकलंय आता आणि त्यामध्ये ही पात स्वच्छ धुतलेली आहे का ती टाकीते, सगळी पात टाकून. तर हे बघा खूप अशी मस्त कांद्याची हिरवीगार पात आहे आणि आता चांगली परतून घेते तेलामध्ये आणि अशी मस्त रशाची पात करणार आहे मी. सुकी पात पण करीते जास्त, पण मला रशाची जास्त आवडते चुरून खायला, चपाती सोबत भाकरी सोबत खूप मस्त लागते. नक्की तुम्ही करून बघा ह्या पद्धतीनं. चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आपल्याला पाथीला. आणि ह्या पाथीला आपण लसूण वापरणार नाही, कच्चे शेंगदाणे वापरणार आहे. आणि आता हे बघा थोडे जास्त टाकले कारण कांद्याची पात तिखट असली ना अजून चवदार लागते. आता ह्या पातीला मी परतू देते, तोपर्यंत हे मिक्सरमधून वाटून काढून घेते याचं वाला मी. आणि थोडंसं गॅस फुलच ठेवते मी. आणि हे बघा एकदम अशी ताजी पात आहे ना, त्यामुळे खूप पाणी सुटलंय. मी याला मीठ सुद्धा टाकलं नाही अजून, तरी किती पाणी सुटलंय बघा. आणि खूप असं मस्त पातीचा वास येतोय. आणि कोणाला कोणाला कांद्याची पात आवडते नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा मीठ टाकते चवीनुसार. आता ह्या बघा परतून घेते, मीठ टाकले मी चवीनुसार. आणि आता भरपूर पात परतली आपली, तशी आपल्याला पातळ रशाची करायची अशी. आता हे बघा हे वाटण आहे शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या बिना लसणाचं, ते टाकते मी. आणि कच्चे शेंगदाणे भाजून घेतलेले नाही मी. हे बघा किती सुंदर अशी मस्त पात दिसते. हे बघा असं बघूनच तोंडाला पाणी सुटले.
पुढच्या व्हिडिओमध्ये मी ना सुकी कांद्याची पात करीन. आज ह्या वेळेस पातळ केली मी, कारण मुलांची इच्छा होती पातळ भाजी खायची म्हणून. जास्त करून दीदीला पातळ कांद्याची पात खूप आवडती. हे बघा, आता ही पातीला मी शिजू देते आणि शिजल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते उकळी आल्याच्या नंतर. आता एवढं पाणी टाकलेलं आहे बघा, उकळी यायला सुरुवात झाली आहे आणि 2-3 मिनिटं आपण शिजू देणार आहे तिला. कवळी पात आहे म्हणजे लवकर शिजन ती. आपली पात झाली आहे तयार आणि खूप असा मस्त असा वास येत आहे पाथीचा. हे बघा, ह्या पद्धतीने भाजी झाली आहे आपली. आणि अशी कांद्याची पात नक्की तुम्ही पातळ करून बघा. सुकी तर तुम्ही नेहमी करीत असणार आहे, पण ह्यावेळेस पातळ भाजी करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. मी गॅरंटी देऊन सांगते तुम्हाला खरंच खूप आवडेल अशी पात करून बघा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भाजी मी ताटामध्ये सर्व करते. हे बघा, खूप अशी मस्त कांद्याची पात आहे. हे बघा, ही आहे आपली पात. video कसा वाटला आणि video पाहिल्याबद्दल धन्यवाद.